चार दिवस झाले त्याच गोष्टीचा विचार करून करून डोकं फुटायची पाळी आली.
Overthinking होतंय का तुझं?
खरंच Overthinking होतंय. Overthinking हा आजार आहे का? तुम्हालाही असंच होतंय? यावर उपाय काय आणि हे का होत असेल? हाच प्रश्न मी डॉक्टरांना विचारलाय. बघूया ते काय म्हणालेत.
Overthinking हा काही आजार आहे असं नाही, तो आजारामध्ये बदलू शकतो. म्हणजे जर त्याचं प्रमाण अतिरेकी झालं तर ते आजारामध्ये बदलू शकतं. परंतु Overthinking हे का होतं याचा आपण विचार करायला पाहिजे. कारण आपल्या मनाला अशी सवय लागलेली असते की आपण शांत बसूच शकत नाही. आज काय झालं आहे की मोबाईल आहे, इतर मीडिया आहे, वेगवेगळे सोशल मीडिया आहे की सतत आपल्या कानांवरती, आपल्या मनावरती अनेक गोष्टी येऊन आदळत असतात. इंटरनेटमुळे तर इतका धबधबा येत असतो सगळ्या माहितीचा की त्या सगळ्याला प्रोसेस करण्यासाठी सुद्धा खरं तर आपल्या मेंदूला थकवा यायला लागतो. आणि आपल्याला असं वाटतं की मग जेव्हा काहीच येत नाही आणि मग एकदम शांत राहिलं तर काहीतरी आपलं बिनसलंय की काय असं वाटायला लागतं. मग आपल्याला वाटतं की नाही, काहीतरी व्हायला पाहिजे आणि या गोष्टीवर विचार करायला पाहिजे, त्या गोष्टीवर विचार करायला पाहिजे. आणि ही जी सवय झालेली आहे आपल्याला, त्याच्यामुळे एक गोष्ट आपल्या आयुष्यातून कमी झालेली आहे आणि ती म्हणजे आत्मचिंतन. आता आत्मचिंतन ही गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही स्वस्थ बसता, बाहेरून येणाऱ्या ज्या काय संवेदना आहेत त्या सगळ्या बाजूला टाकता, स्वतःच्या मनात येणारे विचार, स्वतःला भावणाऱ्या काही गोष्टी, स्वतःच्या भावना, स्वतःच्या शरीरात काय होत आहे, आपल्याला पुढे आयुष्यामध्ये काय करायचं आहे त्याचं प्लॅनिंग, अशा अनेक गोष्टी आत्मचिंतनातून साध्य होत असतात. जे काही मोठे शोध लागले, संशोधनं झाली, या सगळ्या शास्त्रज्ञांनी आत्मचिंतनातूनच यातून मार्ग काढलेले आहेत. नाही की ए आयला किंवा चॅट जी पी टीला विचारून सगळी उत्तरं शोधली नाही आहेत. तर हे केव्हा होऊ शकतं किंवा ही जी सर्जक तुमची शक्ती आहे मनाची, ही केव्हा तुम्ही वापरू शकता की जेव्हा तुम्ही Overthinking बाजूला ठेवता. अर्थात विचार करणं हा माणसाचा एक म्हणजे गुणधर्मच आहे आणि तो विचार केलाच पाहिजे. असं नाही आहे की तुम्ही विचार न करता काहीतरी करा. जर विचार न करता एखादी कृती तुम्ही केलीत तर ती तुम्हाला हानिकारक ठरू शकते. अचानकपणे तुम्हाला कोणाचा तरी राग आला, तुम्ही त्याला काहीतरी चार रट्टे लावलेत आणि मग नंतर तुम्हाला वाटलं की अरे रे चुकलं आपलं, आपण उगाचच एवढं रागावलो, तर त्या विचाराचा नंतर उपयोग नसतो. तसं जर तुम्ही नुसताच विचार केला की हां हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, ते केलं पाहिजे आणि केलं काहीच नाही, कृती शून्य, तर त्याचाही उपयोग नसतो. तर त्यामुळे माणसाचे जे काही वर्तनातले भाग आहेत की एक आहे भावना, एक आहे विचार आणि तिसरं आहे आपलं वर्तन, कृती.
या सगळ्याचा ताळमेळ चांगला राखला गेला पाहिजे, त्याचं संतुलन चांगलं राखलं गेलं पाहिजे आणि म्हणजेच मग आपलं वर्तन जे आहे ते एक फायदेशीर होईल, आपल्या मनाला एक सुकून मिळेल की आपण व्यवस्थित चाललो आहोत, आपलं आयुष्य चांगलं चाललेलं आहे. Overthinking ज्यावेळी होतं आणि आपण म्हणतो की खूप Overthinking होत आहे, त्याचे दोन मुख्य प्रकार मला सांगता येतील. एक म्हणजे असं Overthinking की ज्याच्यामध्ये केवळ दिवा स्वप्न असतं. म्हणजे आपण विचार करतो की नाही मी पुढे मोठा होईन, मग मी असं करेन. म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं तर क्रिकेट खेळायला मी सुरुवात केली आणि मी जर असा विचार करत बसलो उद्या मी सचिन तेंडुलकर होईन, विराट कोहली होईन, मग मला इतके पैसे मिळतील, मग मला त्याच्यातून इतकी गाड्या मिळतील, मग त्याच्यातून मला जाहिराती मिळतील, मग त्याचे आणखी पैसे मिळतील, अशी अनेक जर स्वप्न आपण बघत राहिलो आणि मग आपण लक्षात घेतलं की त्या सगळ्या विचारांच्या सुरुवातीला एक जो विचार होता त्याला अनेक फांद्या फुटल्यात, अनेक फाटे फुटलेत, परंतु प्रत्यक्षात हातातून कृती काही होत नाही आहे. आपण त्या सगळ्या विचारांच्या जंजाळात इतके फसून जातो की प्रत्यक्ष कृती करायला आपण परत येऊच शकत नाही. हा एक प्रकारचा मग आजाराचा भाग होऊ शकतो, होतोच असं नाही, पण जर आपण त्या विचाराच्या गुंत्यात इतके गुंतून गेलो की आपण रियालिटी किंवा जे काही असं खरं जे सध्याची परिस्थिती आहे, सत्य परिस्थिती काय आहे हे जर विसरून गेलो आणि त्या विचारांमध्येच राहायला लागलो तर तो एक आजार होऊ शकतो मनाचा आणि मग त्यासाठी उपचाराची देखील गरज भासते. हा जसा एक प्रकार झाला विचाराचा, अतिविचाराचा, तसा दुसरा एक अतिविचार करणाऱ्या लोकांचा एक प्रकार असतो. कोणताही निर्णय घ्यायची वेळ आली की त्यांना हे करू की ते करू असं नेहमी द्विधा अवस्था असते. मग वाटतं की हे केलं तर मग हे बरोबर होणार नाही, मग ते केलं तर ते बरोबर होणार नाही आणि मग त्यांचा निर्णय घेण्यामध्ये ते खूप वेळ घेतात. काही वेळा त्यांना निर्णय घेताच येत नाही आणि मग निर्णय घेण्याची वेळ निघून गेलेली असते. अगदी साधं उदाहरण जर आपण घेतलं तर एखादा मुलगा, आपल्या सध्या अरेंज मॅरेज सिस्टीम अजूनही अस्तित्वात आहे, तर तो मुलगा त्या मुलीकडे गेला आणि बघितलं आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या एका स्थळाची माहिती मिळाली. मग त्याला वाटतं अरे ही दिसायला चांगली आहे, पण मग हिचं शिक्षण चांगलं आहे, मग तिचा हिचा स्वभाव चांगला आहे आणि मग नक्की त्याला काय निर्णय घ्यावा हेच कळत नाही. आणि मग अशा वेळी प्रत्येक वेळी ही भीती का वाटते त्याच्या मनामध्ये, तर त्याला असं वाटतं की पुढे जाऊन मग आपल्याला असं वाटेल की अरे रे आपण चूक केली, आपला निर्णय चुकला, आपण ते केलं असतं तर बरं झालं असतं, हे केलं असतं तर बरं झालं असतं. तर ही जी काही आपल्या मनामध्ये होणारी अवस्था आहे ती आपल्या या गैरसमजातून आलेली असते. गैरसमज काय म्हणतो मी, तर आपल्याला असं वाटतं की आपण आत्ता जो निर्णय घेऊ त्याने सगळं चांगलंच होणार आहे आणि मग तो असं चांगलंच होणारा निर्णय घेणं ही आपली जबाबदारी आहे, हा एक गैरसमज आहे. आपल्या प्रत्येक निर्णयावरच सगळं भविष्य अवलंबून असतं असं नाही.
अनेक त्याच्यात घटक असतात की जे त्याच्यावरती ॲक्शन करत असतात आणि त्याच्यामुळे पुढचं जे काय घडायचं ते घडत असतं. कधी चांगलं होतं, कधी वाईट होतं, पण त्याचा प्रत्येकाचा अर्थ आपला निर्णय चुकला असा जर आपण लावणार असू किंवा तशी धारणा मनात बाळगणार असू तर आपल्याला नेहमीच त्रास होतो. निर्णय घ्यायचा त्रास होतो, घेतल्यानंतर देखील आपण कधी सुखी होऊ शकत नाही. रतन टाटांचं एक अगदी अतिशय सुंदर वाक्य आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की निर्णय हा कधीच बरोबर आणि चूक असा नसतो. तुम्ही निर्णय घ्यायचा असतो आणि मग तो बरोबर कसा ठरेल याच्यासाठी प्रयत्न करायचे असतात. तर हे जर तुम्ही केलं तर मग तुम्हाला हे निर्णय घेतानाचे जे ओव्हर थिंकिंग आहे त्यातून नक्की बाहेर पडता येईल.
तर Overthinking टाळूया. अशाच प्रकारचा दुसरा प्रश्न घेऊन भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता आपल्या ReelGaadi या यूट्यूब चॅनलला. Have a Monday.